बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
कोण म्हणतात देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतात देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
शेतकऱ्यांची कर्जमाफी, पिकाला हमीभाव यांसह विविध मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष माजी मंत्री बच्चू कडू यांनी बेमुदत अन्नत्याग उपोषण सुरू केलंय. आज उपोषणाचा सहावा दिवस असून सकाळी कडू यांना रक्ताची उलटी होऊन त्यांची प्रकृती ढासळल्यानं राज्यात सरकारविरोधात संतापाची लाट उसळली आहे. शेतकऱ्यांच्या भल्यासाठी आम्ही ज्या मागण्या केल्या आहेत त्या सरकारनं लवकरात लवकर पूर्ण कराव्या, अन्यथा उद्या रविवारी 15 जूनला संपूर्ण महाराष्ट्रात चक्काजाम आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देण्यात आलाय. राज्यभरातील दिव्यांग, शेतकरी, शेतमजूर, मुकबधीर कामगार, वाहनचालक, मेंढपाळ, मच्छीमार, बेघर आणि ग्रामपंचायत कर्मचारी यांनी आंदोलनात सक्रिय सहभाग घेतल्याचं बघायला मिळतंय. राज्यातून 40हून अधिक आमदार, 10पेक्षा जास्त खासदार आणि शेकडो संस्था संघटना यांनी बच्चू कडू यांच्या उपोषणस्थळी भेट देऊन त्यांना जाहीर पाठिंबा दर्शवलाय. मात्र दुसरीकडे सरकारनं अजूनही शेतकऱ्यांसाठी करण्यात आलेल्या मागण्या पूर्ण केल्या नाहीयेत. बच्चू कडू यांचा लढा अजूनही सुरूच आहे. बच्चू कडू यांनी 16 मुद्दे मांडत शेतकऱ्यांना न्याय देण्याची मागणी राज्य सरकारकडे केली आहे. 8 जूनपासून ते उपोषणाला बसलेत. मात्र सरकारनं अजूनही बच्चू कडू यांच्या मागण्या पूर्ण करण्यासंदर्भात कोणतीही हालचाल केलेली नाही. यामुळे प्रहार संघटना आक्रमक झाली आहे. शेतकऱ्यांसाठीच्या या लढ्याची धार आणखी बोथट करण्यासाठी येत्या 15 जूनला म्हणजेच रविवारी संपूर्ण महाराष्ट्रात चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा प्रहार संघटनेकडून देण्यात आलाय. या चक्काजाम आंदोलनात कोणतीही गाडी रस्त्यावर फिरताना दिसणार नाही. महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांनी, शेतकऱ्यांची काळजी असणाऱ्या विविध संघटनांनी आणि बच्चू कडू यांना पाठिंबा देणाऱ्या पक्षांनी या आंदोलनात सहभागी व्हावं, असं आवाहन प्रहारकडून करण्यात येत आहे. दरम्यान काल परवा अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर प्रहारच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं होतं. काही ठिकाणी रस्त्यावर जाळपोळ बघायला मिळाली. डवर गावात तर बच्चू कडू यांच्या कार्यकर्त्यांनी थेट टोकाचं पाऊल उचलत स्वतःला जमिनीत गाडून घेतलं. सरकारनं शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य कराव्यात, शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, स्वामीनाथन आयोग लागू करावा अशा प्रकारच्या मागण्या करत प्रहारच्या कार्यकर्त्यांनी स्वतःलाच जमिनीत गाडून घेत टोकाचं पाऊल उचललं. एकूणच काय तर बच्चू कडू यांचं अन्नत्याग आंदोलन हळूहळू उग्र रूप घेताना दिसतंय. अशावेळी सरकारला आता तरी जाग येईल का? मंत्र्यांचे डोळे आता तरी उघडतील का? हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालाय.
बच्चूभाऊ 8 जूनपासून बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला बसले आहेत आणि सरकार कुठलीही दखल घेत नाहीत, म्हणून आपण 14 तारखेला राज्यव्यापी चक्काजाम आंदोलनाचं घोषणा केली होती. परंतु जे आज दुर्घटना गुजरातमध्ये घडली, विमान दुर्घटना, त्यामुळं आपण 14चा राज्यव्यापी चक्काजाम हा 15 जूनला करत आहे. याची सर्व कार्यकर्त्यांनी आणि संबंधित सर्व संघटनांनी, सर्व राजकीय पक्षांनी ज्यांनी बच्चूभाऊच्या बेमुदत आंदोलनाला इथे पाठिंबा दिला, यांनी कृपया या गोष्टीची नोंद घ्यावी आणि ताकदीनं 15 जून रोजी महाराष्ट्रात चक्काजाम करायचा आहे. एकही वाहन रस्त्यावर फिरता कामा नये अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.